नमस्कार मी पंजाब डक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे नऊ तारखेला आता ते अवकाळी पाऊस आता कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यामध्ये काय झालं की परत मान्सून पूर्व पाऊस बारा मे पासून ते सतरा मे पर्यंत बारा मे ते सतरा मे दरम्यान जोराचा पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण असणार आहे विजाचं प्रमाण असणार आहे गारपीट देखील असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात तो पाऊस सांगायचा झाला तर मध्ये जास्त पश्चिम म्हणजे आता हा जसा उत्तर महाराष्ट्राकडे विदर्भात मराठवाड्याकडे पाऊस पडला तो जास्त म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली बीड कराष्टी त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पुणे जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर त्याच्यानंतर बीड जिल्हा तसे म्हणजे कोकणात ह्या भागात जरा जास्त पडणार आहे म्हणून हा लक्ष राज्यात म्हणजे तो पाऊस जास्त आहे तर दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे सांगायचं झालं तर आणखी परत सांगतो की त्या जिल्ह्यात जरा जास्त सुरपुरात नांदेड हिंगोली परभणी बीड लातूर धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर कोल्हापूर राधानगरी कर्नाटक कडे तर खूपच राहणार म्हणून हे देखील लागायचं त्याच्यानंतर ते विदर्भात बी असणारे पूर्व विदर्भात बी असणारे यवतमाळ नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अकोला बुलढाणा वाशिम या भागाकडे देखील असणारे जळगाव जळगाव त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक या भागाकडे असणार आहे आणि परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी मान्सून काय असतो अंदमान भेटावं एकोणीस मे कधी वीस मे कधी एकेसला येतो तर यावेळेस वेळी अगोदरच मान्सून आंदमान येणार आहे म्हणून हे सगळ्यासाठी आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेश दिला जाईल धन्यवाद